Hello friends, Prajakta's kitchen and ब्लॉगिंगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण खारीक खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहूयात. या ठिकाणी आपण खारीक घेतलेले आहे, तसेच खोबरे घेतलेले आहे. आता या ठिकाणी आपण खारीक फोडून त्यातल्या बिया वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बिया वेगळ्या केलेल्या आहेत. तसेच खोबरेही बारीक चिरून घेतलेले आहे. आता याला गिरणीमधून पिसून आणूयात. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही दळलेले खारीक खोबरे तयार आहे. याला सुटवडा असेही म्हणतात. याचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य साखर, तूप आणि थोडंसं दूध. लाडू बांधण्यासाठी थोडंसं दुधाचा हात घेऊन ते लाडू बांधायचे. आता या सुटवड्या यामध्ये थोडं थोडं करून तूप घालून घेऊयात आणि त्याला मिक्स करूयात. याच्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, डिंक, मेथ्याही घालू शकता. हे शरीराला अतिशय पौष्टिक असते. लहान मुलेही हे लाडू अतिशय आवडीने खातात व हे लाडू एक महिनाभर असे चांगले टिकतात. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही थोडंसं दूध घालून घेत आहे. याच्यामध्ये आपण साखर मिक्स केलेली आहे. थोडं थोडं दूध घालून मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपले लाडू बांधले जात आहेत. अशा प्रकारे आपण हे सर्व लाडू तयार करून घेऊयात. थंडीच्या दिवसात अतिशय उत्तम असा हा पदार्थ आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank.